तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळपासून आहे ना आता तयारी सुरू आहे. थोड्या थोड्या वेळात आता आंघोळ वगैरे करून आम्ही सगळे आहे ना म्हणजे कामं करायचे होते ना. बघा डेकोरेशन करतायत दादून ते. कसं चालू आहे बाई?
मस्त झालं आहे.
पडशील तू ते बघ, असं काही करू नको याच्यावर चढून.
हे कापायचं थोडस.
तू तू काढ, कापत ते गाठच कापते बघ.
दादू एकदा ए ते कापू नको, एकदा करा.
बघा बाई, कालपासून आहे ना अशी डेकोरेशन सुरू आहे यांची जबरदस्त. म्हणजे यांना बसवायचंच होतं, काहीही झालं तरी बसवायचं होतं. कालचा तुम्ही वर्गणीचा ब्लॉग पाहिला असणार, नसेल पाहिला तर तो पण पाहून घ्या, ठीक आहे. हो की नाही दादू? काल आपण वर्गणीला कुठे कुठे गेलो?
मला हात दे ना इकडे, हात पुसाव ना मग.
काय हात काय करू तुझा पुचवू का?
हात पुसाव ना.
हात पुचव, पोहोचव ना.
याला सांग, हे पडून जायचं, हे पडून जायचं.
हा ते पडून जाईल. आणि तू
ऐसे तो नहीं होता है. मी कसं पडेल?
काऊन तू काऊन नाही पडणार ते सांग तुम्हाला.
दगड आण रे.
ए, तू दगड आणताय.
असे काम तुझे, जा आंघोळ करून ये लवकर.
हट बे.
हा
मला पटकन पटकन काम करतो.
अबे आंघोळ करून ये जा. नको नको नंतर कर.
अरे भाई, बहुत बहुत काम है भाई, तुमको नहीं समझेगा भाई. गणपति आने वाला है आज ही.
आता हो तर ते आणायचंच आहे, पण तू आंघोळ वगैरे तर करून ये ना. ए तुझी बहीण आली. अरे ही सायकल पडली रे, सायकल उचला. चला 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 लवकर लवकर.
हिला पकड घे.
नाही ना मी नाही पकडत, तू जा, तू जा आंघोळ करून ये. हे बघ हे काय करत आहे चिक्कू, दादू, अमित. बघ ते पडल ते. तिला सरक, तू सरक ना बाई. अबे तिला पकड ना तू सायकल. असं संकटात सोडून जातो का? लाव खाली पडून टाक, राहू दे. तिचं सिस्टमच तसं आहे वाटतं.
सही पकड़े हैं।
सोड खाली, अरे सोड खाली, तसं नको सोडू. अबे पकडून सोड.
अबे
अबे ठेव ना आता खाली, आता ठेव खाली. हा असं असं ठेव ना. व्हेरी गुड, शाबाश. हो ना रे.
पकड पकड मी
नाही नाही
आप भी ठीक करके देता हूँ।
काय करतो तो?
झालं नाही सगळं हे असे ठेवून
नाही राहत ती. ती जर पडली आता परत की बघ तू. हा ठेवून दे खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेवून दे.
बघ सारे खटारा.
खूप मेहनत केलेली आहे अमितने कालपासून. अमित आणि चिकूने, अमित आणि चिकूने खूप मेहनत केलेली आहे.
और मिनी भी, मिनी भी, मिनी भी,
दादूने धिंगाणा केला सगळा. कुठे आहे दादू? हे इथे आहे. हा दिसत आहे, फाडशील तू.
मिनी भी केली आहे ना बे, मिनी भी केली.
हो केली केली केली, हो केली. ठीक आहे, तर जरा तयारी वगैरे करून आम्ही पटकन भेटू आणि गणपती बाप्पाला घेऊन येऊ.
तर मित्रांनो आपण तर तयार झालेलो आहोत, पण हे बघा चिकू कधी करतो तयारी तू?
आता करतो थोडं.
कर ना लवकर यार, त्याला पण सांग अमितला. ठीक आहे, मी तुम्हाला आहे ना आता थोडा गावात चाललो, मी काही सामान सामग्री घेऊन येतो आणि <clears throat> तुम्हाला गावातला माहोल सुद्धा दाखवतो थोडा शॉर्टकटमध्ये. ठीक, चल मित्रांनो, मागे आहे आमच्या पुसद शहरातील पेसा गणेश मंडळ, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजचे जे विद्यार्थी असतात ते सगळे ते गणेश मंडळ असंच गणपती बसवतात आणि त्याच्यातून आहे ना चांगले सामाजिक संदेश वगैरे ते सगळे देत असतात. तर ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो आधी आणि नंतर आपले उर्वरित कामं करू. ठीक आहे, चला.
रे नो र ना र ना ना रे नो रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim.
तर मित्रांनो आता आलोत आपण घरी. हे बघा त्यांनी काय काय आणलं, एकदम छान केलं रे.
तोरण
हे कुठं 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 आताच नाही उतर ना, येणं नाही जायचंय, उतर.
गणपती गायला
आता इकडे आहे ना तयारी सुरू आहे. ते दे रे, हे दे, हे ते पानं दे खाली.
देणार आहे, पान दे ना.
हा
ते नाही, ते पान खाली ठेव. मोठा पान खाली, मोठा पान खाली ठेव.
ते मोठा पान खाली ठेव, असं खाली ठेव आणि हे पान दे. हा
आणि ते
अरे तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया?
ते सगळे पान
खाली ठेवू.
हे ते तसं काऊन घेतलं त्याच्यात पाला दादू.
अरे यार काय करावं यांना.
ते ओरडा दे,
ओलडा दे, ओलडा काय दे,
ओरडा हे घे,
ओलडा नाही का टोपला आहे ते. घे
हे बघा
आता, आताच मेल नाही. हा होतं मेल, चालेल.
हे रे खाले.
तर मित्रांनो आता चाललो होतो आम्ही गणपती आणायला. हे बघा इतके जण आहेत, यांना म्हणतोय मी एक जण कोणीतरी थांबा, तू तरी थांब.
अरे मी कशाला थांबू, मी तर बॉस आहे.
अरे बे काय बॉस आहे, कशाचा बॉस वगैरे काय नाही, आपण आणताना परत आणता येते ना. हे काय ऐकत नाहीत. तर आता गणपती घेऊन येतो आम्ही. आणि तू नाही येत ना?
नाही, तुम्ही जा.
ठीक आहे तुम्ही हो त्याला पण हे थांब बाळा, आता काय जागा नाही उगाच हे ऐकत नाही येत. आणि येताना आहे ना एक जण याच्याजवळ बसणार आहे, दादूजवळ पुढे. ठीक आहे चला बाय, येतो आम्ही लवकरच.
नाही, लबाव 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 बसणार लबाव.
काय हा कोण,
आता गणपती होत लल्ला तू हा मग काय करू
हा हा कोणी कुठेही बसा, थांबा जरा, गडबड नका करू. खूप डोकं.
बघा मित्रांनो, कोण कोण आहे आमच्यासोबत. आदी भाऊ, हे आदी भाऊ, चिकू,
दादूची ब्लॉगिंग पाहायला खूप मजा येते ना.
हे लल्ला लल्ला. बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो गणपती घ्यायला.
दादू कपडे टाकताना आले का रे दुसरे?
कुठे चाललो आपण माहिती? कपडे चांगले घालून यायचे, तू चांगले कपडे घालून यायचे ना पण.
काय थंडेगार झाले, हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून तर बघ, काय काय थंडेगार.
हो रे हो,
ए तिकडे गणपती बसवलेला आहे.
ते बघ तिकडे पण बसवलेलं आहे, सगळीकडे बसवणं सुरू आहे गणपती.
ganpati bappa मोरया, मोरया,
ganpati bappa
मोरया मोरया.
मंगल मूर्ती मोरया, लाडू फुटा.
आधी भाऊ
अबे खिडकी काढू आता. मी तुझं बागलो पाहिलं होतं ते
बंद कर, काढ.
थांब रे थांब रे थांब रे, सरक तू मागे सरक, मला काचात दिसू दे.
बैल पोळावाला ब्लॉक, बैल पोळावाला ब्लॉक पाहिलं.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
ते काय चालू झालं?
थांब रे बस, बाहेर गर्दी बघ. हे बघा मित्रांनो किती गर्दी आहे. आणि दादू आहे ना त्याच्यात यायचं म्हणतो. आता तिथून घेऊन येऊ आपण. ते बघा तिकडे आहे गणपती. आपण चाललो आम्ही मूर्ती घ्यायला आणि सगळीकडे बंदोबस्त आहे बघा इकडे. हळू हळू. ही आहे आपली मूर्ती. या ताईंना आहे ना काल आम्ही हे घ्यायला आलो होतो गणपती, तर आता काल माहित झालं त्यांना की आपण व्हिडिओ बनवतो. तुम्ही छान सजवता पण. हो तर आता इथून गणपती न्यायचा आहे आपल्याला घरी. हे ऐकत नव्हते, आता हे गाडीत बसेल का ते विचार करत आहोत आम्ही.
बसेल ना मागच्या साईडला घेऊन बघ
जाईल का त्या सीटवर, जाईल की नाही माहित नाही.
बघ बघ बघ, विचारत तुला.
मित्रांनो गणपती आता बघा, गणपती बाप्पाला घेतलेला आहे आम्ही आणि आता चाललो आपण परत. इतकी गर्दी आहे ना, आपले सगळे व्हिडिओ पाहणारे सगळे मुलं वगैरे भेटतात तर.
गणपती बाप्पा पण मस्त आहे मित्रांनो. बघा बघा बघ, दाखवा ना मित्रांनो.
हो ना मस्त आहे ना, thank you. हा तर नाही ना, चल आता ते घरी दाखवू आपण, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आहे की नाही, कसं दिसतो काय.
हे बघ काय करायले, गन्ने लावून ठेव.
हे बघा सगळे चाललेत लोक, सगळे घेतात, सगळी गर्दी गर्दी आहे. ठीक आहे चल. ganpati bappa
Morya, मंगल मूर्ती.
मोरया. झालं कोणाला?
बाबा त्याला
हे बघा त्याची आणि याची आहे ना भांडण चालू आहे, दादूची आणि याची. त्याला काय म्हणत आहे ते तुला चिडवत आहे का ते तुला?
अबे ते चिडवायले.
तर मित्रांनो शेवटी आणला आपण गणपती. गणपती आहे ना गाडीत आहे आणि आपण बसू.
गणपतीला काढायची तयारी करा रे पटकन.
नाही नाही राहू दे, थांब, आताच नको काढू, ते आम्ही ते आणायला गेला. ठीक आहे, तुम्हाला सगळं दाखवतो आम्ही प्रॉपर. तर मित्रांनो सगळी सजावट झालेली आहे आणि आता आपण बसवत आहोत गणपती बाप्पाला मध्ये नेऊन. ठीक आहे, आता व्यवस्थित नेऊ लागा, यांच्यावर गॅरंटी नाही मला काय करतील, हळूहळू न्यायचं. ठीक आहे, चल ganpati bappa
Morya
ganpati bappa
Morya
ganpati bappa.
Morya. 1 2 3 4.
तर मित्रांनो छानपैकी स्थापना झालेली आहे आपल्या गणपती बाप्पाची, हे बघा इकडे. आणि आता करूत आपण आरती. ठीक आहे, तर आरती म्हणजे आपला शेवट आहे. तर आजचा असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, चला ganpati bappa.
Morya.